मित्र हो नमस्कार. बीडमधील संतोष देशमुख यांच्या हत्याकांडाबद्दल आपण सिरीज चालू ठेवलेली आहे. ज्या पण काही गोष्टी होतात, ज्या पण काही घटना घडतात, मी तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा माझा शंभर टक्के प्रयत्न राहतो. आपण कोणाला घाबरत नाही, कोणाला घाबरायची गरज नाही. आपण लोकशाहीच्या चौथ्या आधारस्तंभाचं काम करतोय आणि लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ जर भक्कम असेल तर आणि तरच समाजामध्ये तुम्हाला माणूस म्हणून जगण्याची एक चान्स मिळणार आहे. नाहीतर येत्या काळात तुमच्यावरती कोणीही काहीही करेल आणि तुमच्याबद्दल बोलणारं इथं कोणीच नसेल. त्याच्यामुळे मित्रांनो, या चौथ्या आधारस्तंभाचं आपल्याला काम करायचंय. तर आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, खरं तर देवेंद्र फडणवीसांवरती मी सुद्धा खूप याच्या पाठीमागे टीका वगैरे केलेली असेल किंवा जे काय असेल असेल, परंतु देवेंद्र फडणवीसांचं सुद्धा सध्या महाराष्ट्राला मुख्यमंत्री लाभणं खूप महत्त्वाचं होतं, खूप गरजेचं होतं. एका अभ्यासू किंवा एक प्रशासनावरती वचक असणारा असा मुख्यमंत्री महाराष्ट्राला लाभणं खूप गरजेचं होतं. आज राज्यपालांच्या अभिभाषणावरती बोलताना देवेंद्र फडणवीसांनी सगळ्याच गोष्टी याच्यामध्ये मांडल्या, सगळ्याच गोष्टी क्लिअर केल्या. पण सगळ्यांना उत्सुकता ह्याच गोष्टीची होती की मस्साजोग प्रकरणाबद्दल जे संतोष देशमुख यांचा खून झाला, जो नुसता खून झाला नाही तर तो अत्यंत निर्घृण पद्धतीने खून झालेला आहे. या खुनावरती देवेंद्र फडणवीस नक्की काय बोलतात? पण देवेंद्र फडणवीसांनी तोच सावध पवित्रा घेतला आणि संपूर्ण माझ्याकडे माहिती जोपर्यंत येत नाही तोपर्यंत या प्रकरणावरती मी एक शब्द देखील अजून जास्त बोलणार नाही. परंतु त्यांनी काही गोष्टी सांगितल्या किंवा काही गोष्टींचा इशारा दिला, हेच आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायचं आहे. तर नमस्कार मित्रांनो, मी विजय आणि तुम्ही पाहताय बोलकी भावा. तर मित्रांनो, या देवेंद्र फडणवीसांचा जो काही सध्या विषय चाललेला आहे महाराष्ट्रामध्ये, कारण अजूनही त्यांच्याकडे गृह खातं आलेलं नाही, पण ते जोपर्यंत कुठलीच खाती कोणाकडे नसतात त्यावेळेस या सगळ्या गोष्टी या सगळ्या लोकांथ्रू गृह खातं हे मुख्यमंत्र्यांकडेच राहतं. जोपर्यंत खाते वाटप होत नाही तोपर्यंत सगळ्या खात्यांचा पदभार हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सांभाळत असतात. त्याच्यामुळे आता सध्या गृह खातं हे संपूर्णपणे देवेंद्र फडणवीसांच्याच ताब्यात आहे आणि देवेंद्र फडणवीसच त्या खात्याचे सध्या मंत्री आहेत. त्यांनी सांगितलं की कुठल्याही प्रकारे कुठलाही गुन्हेगार, मग तो वाल्मिक कराड असू दे नाही तर तो अनेक धनंजय मुंडे असू देत, सगळ्यांना त्या ठिकाणी त्यांची इन्व्हॉल्वमेंट बघून त्या ठिकाणी त्यांना अटक करण्यात येईल किंवा त्यांच्यावरती गुन्हे नोंद करण्यात येतील. कोणीही कोणालाही आसरा देऊ नका. त्यांनी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष धनंजय मुंडेंना टोला मारला की तुम्ही कुठल्याही प्रकारे वाल्मिक कराड यांना अजिबात आसरा देऊ नका. जर त्यांची चुकी तर त्या चुकीवरती पाणी तुम्ही जे काही वर हे मलमपट्टी करायला बघताय ती करू नका.
वाल्मिक कराड जर दोषी असतील तर त्यांच्यावरती कडक कारवाई झालीच पाहिजे आणि कुठल्याही प्रकारे कोणीही असं समजू नका की सरकार काहीही करणार नाही. पहिली गोष्ट, गुन्हेगारांनी आता समजून जायचं, महाराष्ट्रातल्या जी आमदारांच्या खासदारांच्या जीवावरती जे नाचतायत ना, त्यांना देवेंद्र फडणवीसांनी एक खूप मोठा हे दिला, म्हणजे त्यांना एक थेट त्यांच्यावरती निशाणा साधला की असलं कुठंही चालणार नाही. म्हणजे स्वतःच्या पक्षातील सुद्धा लोकांना त्यांनी त्या ठिकाणी हे ताकीद दिली की तुमच्या नावावरती जर कोण गुंडागर्दी करत असेल तर या महाराष्ट्रामध्ये ते खपून घेतलं जाणार नाही. त्याच्यामुळे या मस्साजोगच्या प्रकरणाबद्दल जो पण कोणी मेन मास्टरमाइंड असेल, ज्यानं त्या व्हिडिओ कॉलवरती ज्यावेळेस संतोष देशमुख यांच्याविषयी यांच्यावरती खूप क्रूरपणे गोष्टी चालल्या होत्या, त्यावेळेस व्हिडिओ कॉल दाखवून पुढच्या त्यांचा जो मेन कोणी मास्टरमाइंड आहे त्याला त्या ठिकाणी हसू तो पुढून हसत होता, हे त्या व्हिडिओ कॉलमध्ये सगळं सगळं दिसतंय. आणि या सगळ्या गोष्टींमुळं आत्ता वाल्मिक कराड यांच्याविषयी जो पण काही मुख्यमंत्र्यांकडून आत्तापर्यंत मुख्यमंत्री तीन दिवस झाले याच्या तपासातच आहेत, ते अजून पुढच्या अधिवेशन संपायच्या अगोदर या गोष्टी क्लिअर करतील. आणि ते एक चांगले गृहमंत्री म्हणून महाराष्ट्रामध्ये त्यांचा पाच वर्षाचा काळ आहे. सो त्याच काळाला धरून ते आत्ता या ठिकाणी देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे गृहमंत्री म्हणून धनंजय मुंडेंचे जे राईट हँड वाल्मिक अण्णा कराड आहेत त्यांच्याविषयी आता जो काही सॉफ्ट कॉर्नर होता तो संपलेला आहे. त्याच्यामुळे आता लवकरात लवकर पुढच्या प्रोसेस व्हायला, कारण जेव्हापासून देवेंद्र फडणवीसांनी याच्यामध्ये लक्ष घातलं तेव्हापासून प्रकरण खूप हे झालं. बरं, याला जोडून अजून एक गोष्ट म्हणजे आत्ताच देवेंद्र फडणवीसांनी यांच्याविषयी बोलण्याचं कारण म्हणजे एकवीस तारखेला ज्या ठिकाणी ही घटना घडली किंवा ज्या गावचे ते सरपंच होते मस्साजोग, या ठिकाणी देशाचे आदरणीय आणि ज्येष्ठ नेते शरद पवार सुद्धा त्या ठिकाणी जात आहेत. आता शरद पवारांचं त्या ठिकाणी जाणं, याच्याकडे कोणी पॉलिटिकली जरी बघितलं असलं तरी शरद पवार अशा घटना घडल्यानंतर महाराष्ट्रामध्ये कुठे जरी असले ते अजूनही इकडे येत नव्हते, कारण ते राज्यसभेमध्ये खासदार आहेत आणि तिथलं अधिवेशन चालल्यामुळं त्यांनी इकडे लक्ष घातलं नाही. पण एकवीस तारखेला त्यांचा दौरा मस्साजोग या ठिकाणी आहे. आता मस्साजोग गावामध्ये कडक पोलीस बंदोबस्त, कडक C R P F, S R P F G काय त्यांची सिस्टीम असते ती सगळी त्या ठिकाणी तैनात करण्यात आलेली आहे. कडक सुरक्षा शरद पवारांना देण्यात आलेली आहे. शरद पवार ज्यावेळेस तिथे येतील त्यावेळेस शरद पवारांसोबत त्यांचे आमदार असतील, खासदार असतील आणि ही घटना संपती असं ज्यांना वाटत असेल त्यांनी आता श्वास सोडा, कारण शरद पवारांची एंट्री झाल्यानंतर त्या ठिकाणी त्या प्रकरणाला अनेक एक वेगळं वळण येईल आणि त्या आरोपींवरती जर शरद पवारांनी प्रेशर टाकलं तर मला वाटतं आरोपींना पळताभुई थोडी होईल आणि ते त्या ठिकाणी सापडतील.
त्याच्यामुळं शरद पवारांचा एकवीस तारखेचा दौरा होण्या अगोदरच जर सुदर्शन घुले आणि वाल्मिक कराड यांना जर अटक नाही झाली तर प्रचंड गदारोळ त्या ठिकाणी मावेल माजेल. कारण सगळेच आमदार या भूमिकेतून आहेत की आरोपींना कडक कारवाई झाली पाहिजे. कारण तो माणूस जो त्या ठिकाणी म्हणजे जो सरपंच, ते तर बीजेपीचे होते त्या गावचे, म्हणजे बीजेपी या पक्षाचे होते. याच्यावरून तरी बीजेपीच्या लोकांनी, परंतु पंकजा मुंडेंनी म्हणावा असा रिस्पॉन्स तिथे दिलेला नाही, कारण त्यांचा तो मतदारसंघ नाही. परंतु ज्या नमिता मुंदडांचा तो कार्यकर्ता होता त्यांनी तरी कमीत कमी याच्यामध्ये लक्ष घालावं आणि हे प्रकरण तडीस न्यावं. सांगण्याचा उद्देश एकच आहे की आता देवेंद्र फडणवीसांनी जी ऑब्जेक्शन किंवा जी ॲक्शन घेतली त्या ॲक्शननी आता कोणीही यातून सुटणार नाही हे मात्र नक्की. आणि दुसरी गोष्ट याच्यामध्ये ज्या म्हणजे शरद पवारांचा दौरा झाल्यानंतर त्या ठिकाणी जर काही शरद पवारांच्या दौऱ्यात काही वेडवाकडं करण्याचा कोणी प्रयत्न केला, कारण शरद पवारांना सुद्धा राईट्स आहेत, शरद पवारांना सुद्धा हेट्स खूप आहेत, त्याच्यामुळे तिथली संरक्षण व्यवस्था, सुरक्षा व्यवस्था पोलिसांनी खूप जवळून बघितलेली. त्या ठिकाणी सगळीकडे पोलिसांचा कडक बंदोबस्त केलेला आहे अख्ख्या बीड जिल्ह्यामध्ये. त्याच्यामुळे ती घटना त्या ठिकाणी कुठली अवचित घटना घडू नये हे पोलिसांचं म्हणणं आहे. आणि शेवटी देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री तर आहेतच, पण गृहमंत्री म्हणून सुद्धा त्यांनी जर हे प्रकरण व्यवस्थित तडीस नेलं तर गृहमंत्री म्हणून त्यांचा लौकिक अजून जास्त वाढेल. मित्रांनो, या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.